रामकृष्ण हरी mauli. तुकाराम गाथेतील पुढील abhang बघूया, ज्यात जगद्गुरू sant tukaram maharaj भगवंताला शरण जाण्याचे फायदे सांगत आहे. ब्रह्मादिका जया लाभासी ठेंगणे बळिये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवाऋणी. कामधेनुचे या क्षीरापार नाही इच्छेची ये वाही वरुषावे. बैसलिये ठाई लागले भरते त्रिपुटी वरते भेदियेसे. हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाठे हे भोजन नाही रीता कोण राहत राहो. महाराज म्हणतात, ब्रह्मादिकांनाही जो मिळत नाही तो लाभ आम्ही भगवंताला शरण जाऊन मिळवला आहे. आम्ही इच्छेचा त्याग केल्याने आम्हाला भगवत भजनाचा लाभ झाला असून देव आमच्या सेवेचा ऋणी झाला आहे. जसा कामधेनूच्या दुधाला अंत नसतो तसाच भगवंत भक्तांच्या इच्छा पूर्ण करतो. हा लाभ इतका जास्त आहे की बसल्या जागी आनंदाला भरती येते. आम्ही विष्णुदास हार मानत नाही, कारण नारायण आमच्यात सामावला आहे. महाराज म्हणतात, हे भक्तीचं भोजन खूप बलिष्ठ आहे, हे कधी संपत नाही. रामकृष्ण हरी.